नमस्कार मित्रांनो, मी Amol Patil. माझ्या ए आर Amol Patil या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी तुम्हाला <clears throat> या व्हिडिओमध्ये आहेत ना घरासमोरचं अंगण कसं केलं जातं ना ते पूर्णपणे दाखवणार आहे. व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. हे आमच्या घरासमोरील अंगण आहे. तर हे अंगण लवकरच केलं जातं कारण यावर्षी आम्हाला लेट झाले भरपूर करायला. आम्ही साधारणतः नोव्हेंबरमध्ये सा नाहीतर मग डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात, पण यावेळी लेट होते कारण पाऊस कधी पण पडत होता, त्यामुळे केलेली मेहनत पूर्ण वाया जाते, म्हणून आता यावेळी लेट करतोय. आता आम्ही थोड्या वेळात अंगण करायला सुरुवात करणार आहोत. कशी प्रोसिजर असते अंगण करण्याची आहे ना या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. सुरुवातीला अशा प्रकारे अंगण टिकावाने किंवा खणतीने सर्व खणून घ्यायचा असतो.
मला वाटलं फोटो काढतोय, व्हिडिओ बनव व्हिडिओ बनवतोय.
अंगणा खणायची सगळी प्रोसिजर चालू आहे. टिकाव खणती करतात अंगणा. आणि जाडी जाडी जी ढिपलं राहत आहेत ती मागून बघा आजी मारते, ती ढिपलं फोडत येते. हे बघा इथपासून चालू केलं होतं अंगणा खतायला, आता तिथपर्यंत तिघे जणी ते खतत खतत गेलेले आहेत.
व्हिडिओ चांगली नाही.
आणि ते हर्ष काहीतरी मस्ती करतोय, मातीत काहीतरी खेळतोय. थांब थांब थांब, खेळतोयस ना मातीत, तेच सांगतोय.
काय म्हणताय?
ही बघा अशी जी जाडी जाडी ढिपलं खणताना बाहेर येतात ना ती आता ती आजी मारते, पूर्णपणे बारीक करते त्या ढिपलांना. पूर्णपणे अंगण आता खोदून झालेलं आहे आणि त्याच्यावर आता आहेत ना आम्ही ढिपलं मारून झाल्यानंतर माती टाकतोय वरती. ही बघा बाहेरची चांगली मुरमाड माती आणून त्याच्यावर टाकतो की जेणेकरून आहे ना अंगणाला लेवल चांगली भेटली पाहिजे म्हणून. हे बघा अशा पद्धतीने इकडे सर्व माती टाकून घेतलेली आहे. इकडे पण एक छोटंसं अंगण आहे, हे आजी ढिपल मारते इकडे. पूर्ण अशी सर्व अंगणाला माती टाकून घेणार आहोत. माती टाकून झालेल्या भागावरती आहे ना काका आहे ना आता जाडी जाडी जी ढिपलं आहेत ना ती बघा त्या ह्याच्या साहाय्याने, काठीच्या साहाय्याने त्या ती पण मारतोय, जेणेकरून लेवल मारताना आहे ना सोप वगैरे काढताना मध्ये डिपल येऊन तिथे खड्डा वगैरे पडू नये म्हणून ते आधीच मारून घेतली जातात. आणि त्या ह्याने आहे ना काका आता पूर्ण ती लेवल करणार आहे अंगणाची.
ही बघा मित्रांनो, अंगणाची पूर्णपणे आता लेवल मारून झालेली आहे, माती टाकून झालेली आहे पूर्ण. आता आहेत ना पाणी मारून आहेत ना एक साधारणतः चोप मारून घेत आहेत. त्याच्यावर नंतर पुढे हा शेणकुला तयार करतात इथे आहेत, शेणकुल मारणार आहेत. हे बघा चोप काढतात इथे आहेत. हा बघा इथे आता शेणकुल तयार करतायत. हे बघा इथे शेणकुल तयार करून घेतलेलं आहे. शेणकुल कसं तयार करतात, हा शेण आहे ना, हे बघा शेण आहे, पाण्यात मिक्स केल्यावरती तो शेणकुल तयार होतो. हा बघा अंगणाला साधारणतः चोप मारून झाल्यावरती त्याच्यावर आता आजी हा बघा हा शेणकुल टाकतायत. हा इकडे एक छोटा अंगण आहे, आजी शेणकुल टाकतायत तो एकदम. हे बघा या अंगणाला पूर्ण चोप काढून झाल्यानंतर आहे ना शेणकुल मारून झालेला आहे. आणि ह्या अंगणाला आता पाणी मारत मारत <coughs> चोप काढतायत आणि शेणकुली टाकतायत नंतर. ते बघा ते आजी चोप काढतायत, तिकडे पाणी मारतायत, त्याच्यावर चोप काढणार आणि त्याच्यावरती नंतर शेणकुल टाकणार आहेत. असा पूर्णपणे अंगणाला शेणकुल टाकून घेतला जातो आधी. ते बघा चोप काढतायत, त्याच्यावर आता शेणकुल टाकणार. इकडे बघा बादलीमध्ये शेणकुल बनवतायत. हा शेणकुल आता या चोप काढलेल्या जागेवरती सर्वकडे टाकला जातो असा या पद्धतीने. असं पाणी मारून चोप काढतायत. असं शेणकुल मारून झाल्यानंतर आहे ना पुन्हा त्याच्यावरती चोप काढला जातो. बघा पूर्णपणे अंगण आता चोपून पूर्ण झालेलं आहे. एक हात चोपून झाल्यानंतर पुन्हा थोड्या वेळानंतर पुन्हा दुसरा हात चोपतायत बघा आता हे. एकदा सरळ चोप काढल्यानंतर दुसऱ्यांदा काढताना पूर्ण आडवा करायचा, म्हणजे मध्ये पडलेल्या शिरा असतात त्या निघून जात आहेत. पहिल्या दिवशी अंगणाला चोप काढून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी पाणी मारून त्याला पूर्ण चोप काढला जातो आणि त्याच्यानंतर आहे ना अशा प्रकारे सारवण द्यायचं असते. हे बघा आता सारवण देत आहेत. अशा प्रकारे अंगण केल्यानंतर सलग तीन चार दिवस सारवण द्यायला लागते. हे बघा आता फायनली आपलं अंगण तयार झालेलं आहे. सलग तीन चार दिवस आपण त्याला सारवण दिलं आहे आणि फायनली आता आपलं हे असं अंगण तयार झालं आहे.
अशा प्रकारे आहेत ना अंगण केला जातो कोकणामध्ये. हा इकडे एक छोटा अंगण तयार झाला आहे बघा, हे बघा मित्रांनो, हे अंगण कसं बनवलं जातं कोकणामध्ये त्याचा मी व्हिडिओ हा तुम्हाला पूर्णपणे दाखवला आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.